चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव शेवगे येथील निसर्ग टेकडी परिसरात तीस मे रोजी सकाळी सहा वाजता सामाजिक कार्यकर्ते, जल आणि पर्यावरणप्रेमी सोमनाथ माळी नेहमीप्रमाणे फेरफटका मारत असताना काटेरी झुडपांमध्ये चरत असलेल्या कळपावर जंगली कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात मोठाली हरणे पळून जाण्यात यशस्वी झाली, मात्र पंधरा ते वीस दिवसाच्या हरणाचं पाडस जंगली कुत्र्यांच्या तावडीत सापडलं. त्याचा लचका तोडत असल्याचे पाडस त्याची आई सुटका करण्यासाठी ओढत असताना निसर्ग टेकडीवरून सोमनाथ माळी यांनी पाहिल्यानंतर हातात दगड घेत त्या दिशेने त्यांनी धाव घेतली. दगड भिरकावल्यावर नंतर पाडसाला उचलून घेत जंगली कुत्र्यांनी पळ काढला असता जवळपास दोनशे मीटरपर्यंत पाठलाग केला. मात्र पाडसाला गवतात सोडत जंगली कुत्रे बाजूला पळाल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या पाडसाला निसर्ग टेकडीवर आणल्यावर जळगाव येथील वन विभागाचे एसीएफ सुदर्शनजी शिसव यांना याबाबत कल्पना दिली. त्यांनी सुचवल्याप्रमाणे जंगली कुत्र्यांनी चावा घेतलेल्या जखमांवर हळद लावून प्रथम उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला. या प्रसंगी वन विभागाचे पिंजारी शितोळे तसेच निसर्ग टेकडीचे विराज चव्हाण, सर्पमित्र प्राणीमित्र गौरव नेरकर यांचे सहकार्य लाभले. जनजागर मराठीसाठी गोरख पारधी, चाळीसगाव.